मंडळी नमस्कार. GM news मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. इनफर्टिलिटी, वंध्यत्व, आजकाल अनेक जोडप्यांना या समस्येचा सामना करावा लागत आहे. पण नेमकं याला कारण काय असतं आणि जर वंध्यत्व असलंच तर आपण काय उपचार मिळवावेत किंवा मग काय वेगळी ट्रीटमेंट घेऊन आपण आपल्याला बाळ होईल यासाठी आपण तयार व्हावं, तर या सगळ्या गोष्टींवरती आज आपण चर्चा करणार आहोत. जसं वंध्यत्व हा शब्द म्हटल्याबरोबर बरेच जे जोडपे आहेत त्यांना एक टेन्शन येतं आणि मग नेमकं आपण कशा प्रकारे ट्रीटमेंट मिळवावी आणि कुठे जाऊन आपण योग्य ते ट्रीटमेंट मिळवावी, कमी खर्च लागला पाहिजे आणि त्रास सुद्धा नाही झाला पाहिजे, तर या सगळ्या गोष्टी सुद्धा आपण लक्षात घेता मी सुद्धा आज एक अशीच नवीन माहिती तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. अकोला येथील सावरकर हॉस्पिटल या हॉस्पिटलमध्ये मी आज आलेली आहे आणि सावरकर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल या हॉस्पिटलमध्ये नेमकं इन्फर्टिलिटी किंवा मग एक स्त्री रोगाशी रिलेटेड सगळ्या सुविधा आणि सगळ्या ट्रीटमेंट तुम्हाला कशा प्रकारे मिळणार आहे याची माहिती आज मी तुम्हाला देणार आहे.
सावरकर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या संचालिका डॉक्टर जया सावरकर मॅम आज आपल्यासोबत उपस्थित आहेत. आपण सर्वात आधी मॅमचं स्वागत करूयात. मॅम, खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये.
Thank you, नमस्कार.
जसं मॅमबद्दल मी तुम्हाला थोडी इन्फॉर्मेशन सांगते, तर म्हणजे MBBS UG आणि PG मॅमचं GMC Nagpur येथनं झालेलं आहे. त्याचबरोबर प्रॅक्टिस ही 5 वर्षांची उल्हास पाटील जळगाव येथे मॅमनी कंप्लीट केलेली आहे. अधिक काही माहिती आपण मॅमकडनं घेऊच यात. मॅम, आता 6 महिने झाले आहेत आपल्याला सावरकर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल स्थापन करून. मला सांगाल की आता 6 महिन्यांच्या आधी आपण या हॉस्पिटलची स्थापना कशी केली किंवा मग एक सुंदर अशी सुरुवात आपण अकोल्यामध्ये कशी काय केली, मला ते सांगा.
ॲक्च्युली माझं बालपण अकोल्याचंच आहे. मी प्रॉपर अकोल्याचीच आहे आणि नंतर लग्न पण अकोल्यातच झालं डॉक्टर श्रीकांत सावरकर यांच्याशी. आणि माझं जे एज्युकेशन आहे, मध्यंतरी म्हणजे 12वी पर्यंत मी अकोल्यामध्येच होते. आणि माझं एज्युकेशन जे आहे, 10th पर्यंत मी भारत विद्यालय अकोल्यामध्ये शाळा झाली आहे माझी. आणि त्यानंतर RLT college जे आहे आपलं, तिथे माझं 11th 12th आणि त्यानंतर MBBS आणि जे PG आहे माझं, ते नागपूरला झालं, GMC Nagpur. आणि एज्युकेशन झाल्यानंतर थोडी प्रॅक्टिस म्हणून मी डॉक्टर उल्हास पाटील मेडिकल कॉलेज जळगाव येथे 5 वर्ष सिनियर ऑब्स्टेट्रिशियन अँड गायनेकोलॉजिस्ट म्हणून प्रॅक्टिस केली आहे. आणि त्यानंतर मग असं ठरवलं की आता आपल्या घरी परत जायला पाहिजे, म्हणून मग आम्ही अकोल्याला आलो. आणि नंतर इनिशियली अकोल्यामध्ये मी थोडं हॉस्पिटल शोधण्यासाठी थोडं स्ट्रगल केलं, म्हणजे जागा आयडियल भेटली पाहिजे, सेटअप व्यवस्थित झाला पाहिजे. त्यासाठी मला जवळपास 5-6 महिने गेले. त्या दरम्यान मी आपलं जे अकोला डिस्ट्रिक्ट वुमन हॉस्पिटल आहे, ज्याला सगळे लेडी हार्डिंग नावाने ओळखतात, तिथे पण जॉईन केलं होतं. तिथे जॉईन केल्यानंतर मग 5-6 महिन्यानंतर आम्हाला आमची जागा भेटली प्रॉपर आणि एक मार्च महिन्यामध्ये आम्ही आमच्या हॉस्पिटलला सुरुवात केली, जिथे की आम्ही सगळ्यांना व्यवस्थित सुविधा उपलब्ध करून देऊ शकतो. मी ॲक्च्युली स्त्रीरोग तज्ज्ञ आहे, त्यामुळे सगळ्या स्त्रियांना त्याचा लाभ व्हावा अशी माझी इच्छा होती. म्हणून आम्ही हा सेटअप सुरू केला. आणि तसंच not only females, बाकी गोष्टीचा पण आपण इथे ट्रीटमेंट करतो. जसं की गर्भपिशवीचे आजार हे तर आहेतच. नंतर महिलांच्या बाकी समस्या पण आहेत, जसं स्तनाच्या गाठी असतात, नंतर पाईल्स असतं, हायड्रोसील, हर्निया, अपेंडिक्स, जनरल सर्जरीच्या ज्या आहेत ते पण आपण इथे ट्रीट करतो. शिवाय गायनॅकमध्ये मी ऑब्स्टेट्रिक म्हणजे गरोदर माताची तपासणी हे सगळं करते. सिझेरियन, नॉर्मल डिलिव्हरी पण होतात आपल्याकडे. आणि ज्यांना वंध्यत्वाचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे ज्यांना मूल बाळ होत नाही, त्याची ट्रीटमेंट पण आपल्याकडे आपण करतो.
बिलकुल. मॅम, आता या सगळ्या आजारांवरती तुम्ही ट्रीटमेंट करता, म्हणजे जवळपास महिलांना जे काही प्रॉब्लेम्स असतात त्या सगळ्याच प्रॉब्लेम्स तुम्ही सॉल्व्ह करण्यामध्ये यशस्वी ठरताय. तर मला सांगाल की आता ज्या काही प्रॉब्लेम्स महिलांना भेडसावत आहेत, तर याशी रिलेटेड आता भरपूर काही स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत अकोल्यामध्ये, पण आपल्या इथे काय वेगळं आहे किंवा मग आपल्या इथे काय ऍडव्हान्स पद्धतीने आपण ट्रीटमेंट करताय, तेही मला जाणून घ्यायचं.
ऍक्च्युली अकोल्यामध्ये भरपूर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहेत, बट आम्ही असं हे केलं आहे की अंडर वन रूफ तुम्हाला सगळ्या काही सुविधा मिळतील. म्हणजे माझ्याकडे इन्फर्टिलिटीची ट्रीटमेंट पण होते, म्हणजे ज्यांना वंध्यत्वाचा प्रॉब्लेम असेल त्यांची ट्रीटमेंट होते. प्लस त्याच्यासाठी लागणारं जे ओव्ह्युलेशन स्टडी वगैरे करतात, जनरली बरेच गायनॅक कसं असतात की ओव्ह्युलेशन स्टडीसाठी बाहेर पाठवतात, रेडिओलॉजिस्टकडे पाठवतात, पण माझ्याकडे तसं नाही आहे. माझ्याकडे स्वतः मी सोनोग्राफी मशीन घेतलेली आहे. त्यामुळे जी इन्फर्टिलिटी ट्रीटमेंट होते ती सुरुवातीपासून, म्हणजे ट्रीटमेंटच्या सुरुवातीपासून, इन्फर्टिलिटीच्या ट्रीटमेंटपासून गरोदर राहिल्यापर्यंत आणि बाळ घरी घेऊन जाण्यापर्यंत सगळ्या फॅसिलिटीज माझ्याकडे अवेलेबल आहेत.
बिलकुल. म्हणजे सुरुवातीपासून एक बाळ होईपर्यंतच्या सगळ्या खबरदारी किंवा मग सगळी काळजी सावरकर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये या महिलांची घेतली जाणार आहे. तर ऍडव्हान्स पद्धतीने कशा प्रकारे तुम्ही उपचार करताय ते तुम्ही आता स्पष्ट केलंय, पण त्याचबरोबर मला हेही जाणून घ्यायचंय की आता सर सुद्धा तुमच्यासोबत प्रॅक्टिस करताय, तर सर कुठल्या आजारांवरती ट्रीटमेंट करताय आणि सरांबद्दलही मला थोडीशी माहिती हवी.
सर म्हणजे डॉक्टर श्रीकांत सावरकर, माझे हस्बंड, त्यांचं GMC नागपूरचं MBBS आहेत आणि सर सध्या ग्रामीण रुग्णालय बार्शी टाकळीला पण कार्यरत आहेत. पण सर मध्ये मध्ये आमच्या हॉस्पिटलला पण असतात. ते ॲज अ जनरल फिजिशियन म्हणून काम करतात. ते नंतर ज्यांना उच्च रक्तदाब म्हणजे हाय बीपीचा प्रॉब्लेम आहे किंवा मग शुगर आहे किंवा मग अजून काही किरकोळ आजार आहेत आणि शिवाय नंतर कोणाला सर्पदंश वगैरे आहे, बाकी अजून प्रॉब्लेम, तर त्याच्यावर सर उपचार करतात.
बिलकुल. तर आता जे काही सरांचं एज्युकेशन तसं कुठनं झालं ना सरांचं प्रशिक्षण?
GMC Nagpur. आणि सर पण बेसिकली अकोल्याचेच आहेत. हा, सरांचं लहानपण पूर्ण अकोल्याचंच केलेलं आहे. सरांचं राजेश्वर कॉन्व्हेंट मधली स्कूल आहे आणि नंतर RLT कॉलेजचं त्यांचं 11th 12th आहे आणि MBBS त्यांनी GMC Nagpur वरून केलेलं आहे.
बिलकुल. म्हणजे दोघांना सुद्धा आपल्या लोकांना सेवा द्यायची होती, आपल्या जवळच्या आपल्या गावातील लोकांना सेवा द्यायची होती, म्हणून कदाचित तुम्ही सावरकर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल इथे स्थापन केलंय. मॅम, आपण चर्चेला थोडंसं वेगळं वळण देऊयात. जसं भरपूर जे जोडपे आहेत त्यांना वंध्यत्वाचा सामना करावा लागत आहे किंवा मग भरपूर वर्ष झालेत, त्यांना बाळ होत नाहीये, तर इथे IUI ची ट्रीटमेंट तुम्ही करताय, तर IUI म्हणजे नेमकं काय आहे, मला आधी हे स्पष्ट करा.
IUI म्हणजे असं वेगळं काही नाही आहे. नॅचरल इंटरकोर्समध्ये हजबंड वाईफ डायरेक्टली नॅचरली intercourse करून कन्सिव्ह करतात. IUI मध्ये फक्त एवढंच आहे की हजबंडचं जे सिमेन आहे ते आपण एका सिरिंजमध्ये घेतो आणि ते डायरेक्टली गर्भपिशवीमध्ये सोडतो. म्हणजे फक्त गर्भपिशवीमध्ये, ही तुमची गर्भपिशवी आहे थोडक्यात. इथे आपण सर्विक्समध्ये मधून एक सिरिंज टाकतो आणि इथे आपण ते सिमेन इंजेक्ट करतो. आणि इथून ओवम, ही जी ओव्हरी आहे, इथून जे अंड बनतं, अंडाचं म्हणजे स्त्रीचं जे बीज आहे ते इथून बनतं आणि इथून फॅलोपियन ट्यूब मध्ये इथे येतं. ठीक आहे. मग IUI मधून इथून स्पर्म हो जाऊन इकडे येऊन इथे मीट होतात, म्हणजे इथे फर्टिलायझेशन. म्हणजे जे नॅचरल फर्टिलायझेशन आहे तेच आहे, फक्त एवढं आहे की जे सिमेन आहे ते नॅचरली हजबंड कडून न होता आपण इंजेक्ट करतो सिरिंजनी डायरेक्ट युट्रसमध्ये.
तर IUI म्हणजे नेमकं काय आहे मॅमने आता स्पष्ट केलंय, पण भरपूर जोडप्यांना किंवा मग आता लग्न वगैरे लेट होत आहेत किंवा आणखीन काही कारणांमुळे कदाचित पाळींची समस्या, म्हणजे पाळी अनियमित नसणे, PCODचा भरपूर महिलांना प्रॉब्लेम असेल, त्याहीमुळे कदाचित प्रेग्नन्सीमध्ये प्रॉब्लेम होत
हो, होतं. कारण की आता कसं झालेलं आहे, लोक म्हणजे सगळ्या फिमेल्स आणि मेल पण करिअर ओरिएंटेड झालेले आहेत, एज्युकेशन ओरिएंटेड झालेले आहेत. त्यामुळे त्यांचं असं असतं की पहिले एज्युकेशन, मग करिअर आणि मग फॅमिली, असं हे झालेलं आहे. त्यामुळे मग जसं जसं ॲडव्हान्स एज होतं तसे तसे प्रॉब्लेम सुरू होतात. आणि जसं ॲडव्हान्स एज होतं त्यामुळे काय होतं, आपल्या बॉडीमधले हॉर्मोनल चेंजेस सुरू होतात. नंतर शिवाय आता PCOD हा नवीन एक, नवीन नाही ॲक्च्युली जुनाच आहे, पण तो जास्त प्रमाणात वाढला आहे. त्याच्यामध्ये टीन एज पासून म्हणजे 16-17व्या वर्षापासूनच PCOD चालू झालेलं आहे. PCOD मध्ये काय होतं, जे आपले ओव्हरीमध्ये बीज जे बनतं, अंड जे बनतं, ते प्रॉपरली ग्रो होत नाही. म्हणजे जी आयडियल साईज असते अंड बनायची ती मोठी होत नाही. त्यामुळे अंड प्रॉपर बनत नाही. अंड प्रॉपर न बनल्यामुळे ते फुटत नाही. ते फुटलं नाही तर प्रॉपर मेन्स्ट्रुएशन येत नाही, म्हणजे रेग्युलर मेन्सेस जे असतात ते इरेग्युलर होतात. आणि त्याच्यामुळे मग इन्फर्टिलिटीचे प्रमाण वाढते, कारण की व्यवस्थित अंड बनत नाही, हेल्दी बीज बनत नाही, त्यामुळे मग इन्फर्टिलिटी होते पुढे जाऊन.
पण भरपूरदा आता जे इन्फर्टिलिटीचा सामना करतायत त्या जोडप्यांना IUF आणि IVF असं वाटतं की दोन्ही एकच आहेत. आता शहरातले काही लोक त्यांना नॉलेज असतं, पण खेडे भागातील जे काही महिला असतात तर त्यांना एवढं नॉलेज नसतं किंवा एवढं अवेअरनेस नसतं. फरक आम्हाला नेमकं सांगाल की काय फरक आहे या दोन्ही याच्यामध्ये?
IUI म्हणजे इंट्रा युट्राईन इन्सेमिनेशन. म्हणजे तुम्ही काय करताय की जे हजबंडचं सिमेन आहे, जे हजबंडचे शुक्राणू किंवा जंतू आहेत, ते तुम्ही फक्त सिरिंज म्हणजे इंजेक्शनच्या द्वारे गर्भपिशवीमध्ये सोडताय. That is IUI. आणि IVF म्हणजे इनविट्रो फर्टिलायझेशन. याच्यामध्ये काय असतं, एक वेगळं टेस्ट ट्यूब घेतात. त्या टेस्ट ट्यूबमध्ये स्त्रीचं जे बीज आहे, स्त्री बीज आणि पुरुषाचं जे बीज आहे, हे दोन्ही वेगळे काढून त्या टेस्ट ट्यूबमध्ये ते टाकल्या जातात. तिथे त्यांचं फर्टिलायझेशन होते आणि मग जे एम्ब्रिओ बनतो, जे काही बनतं, फिटस बनतं, ते काढून नंतर ते गर्भपिशवीमध्ये ट्रान्सफर केलं जातं. असं वेगळं आहे. म्हणजे आययुआय मध्ये जे कन्सेप्शन आहे ते नॅचरल कन्सेप्शन आहे. म्हणजे तुमच्या गर्भपिशवीमध्ये जे गर्भनलिकेमध्ये फर्टिलायझेशन होते, आययुआय मध्ये ते तसंच नॉर्मली होते आणि आयव्हीएफ मध्ये जे फर्टिलायझेशन होते ते तुमच्या outside the body, outside the uterus, म्हणजे टेस्ट ट्यूब मध्ये होतं. हा दोघांचा डिफरन्स आहे.
बिलकुल. तर मॅमने आता सांगितलेले आहे की आययुआय आणि आयव्हीएफ मध्ये नेमका काय फरक आहे, काय प्रोसिजर केली जाते आययुआय आणि आयव्हीएफ मध्ये. तर मॅम, आता तुम्ही जे सांगितलेलं आहे की नेमका कसा फरक आम्हाला त्याच्यामध्ये जाणवतो, पण त्याबद्दल मला आणखीन एक प्रश्न विचारावासा वाटतो, तो म्हणजे आता जे काही आययुएफ आणि आययुएफ जे आययुआयची आपण ट्रीटमेंट करतात, तर त्याचे काही स्टेजेस वगैरे असतात किंवा किती वेळा आपण ते आययुआय करू शकतो आपल्याला रिझल्ट नाही मिळाला तर?
ऍक्च्युली आधी तर नॅचरली आपण ट्राय करतो. मी ऍक्च्युली माझ्याकडे जे पेशंट येतात त्यांना मी नॅचरल सायकल ट्रायल देते, म्हणजे ओव्युलेशन स्टडी करून नॅचरली कन्सिव्ह करण्यासाठी कन्व्हिन्स करते 3 to 4 month.
Directly तुम्ही आययुआय त्यांना देत नाही?
I suggest them to go for natural conception for 3 to 4 month cycle. Ovulation वगैरे व्यवस्थित असेल, स्पर्म काउंट व्यवस्थित असेल, तर 3 ते 4 महिने मी त्यांना नॅचरल ट्रायल लावते आणि त्यानंतर आम्ही आययुआय साठी त्यांना सजेस्ट करतो. आणि मॅक्झिमम तुम्ही 6 आययुआय ट्राय करू शकता. सहा वेळा आययुआय करून पण जर तुम्ही कन्सिव्ह नाही केलं तर मग तुम्ही आयव्हीएफ ला जाऊ शकता.
बिलकुल. मॅम, आययुआयचे आणखीन काय फायदे आहेत की त्या महिलांना किती लवकर किंवा मग किती वेळ लागेल ते प्रेग्नन्सी घेण्याकरिता किंवा मग गर्भधारणा होण्याकरिता किती वेळ लागेल किंवा त्याचे फायदे आणखीन आम्हाला सांग.
आययुआय मध्ये असं आहे की तुमचे सगळे रिपोर्ट्स नॉर्मल असतील, तुमचं ओव्युलेशन व्यवस्थित होत आहे, हजबंडचा सिमेन काउंट ठीक आहे, पण हजबंडचा सिमेन काउंट कमी आहे, 20 मिलियन्स पर्यंतच आहे किंवा 10-15 मिलियन पर्यंतच आहे, तर तुम्ही आययुआय करू शकता. आणि त्याच्यानंतर आययुआय केल्यानंतर कधी कधी एका सायकलमध्ये पण सगळं व्यवस्थित असेल तर तुम्ही कन्सिव्ह करू शकता किंवा मॅक्स टू मॅक्स तुम्ही 3 to 6 cycle तुम्हाला कन्सिव्ह करायला लागतील. आणि नंतर याच्यामध्ये असं आहे की तुमचे एक्सपेन्सेस कमी होतात. आयव्हीएफ मध्ये तुम्हाला एक्सपेन्सेस वाढतात, त्याच्यामध्ये जास्त खर्च लागतो. आययुआय मध्ये एवढा खर्च लागत नाही. फक्त तुमचे जे नॅचरली सायकल जे असतात त्याचे ते तुमचे मेडिकेशन, ओव्युलेशन स्टडी ते तर तुम्ही नॉर्मली करता आणि फक्त सिमेन ट्रान्सफर करायला जे स्पर्म वॉश आणि इंजेक्शन सोडायला जेवढा खर्च लागतो तेवढाच. म्हणजे कम्पॅरेटिव्हली आयव्हीएफच्या कम्पॅरेटिव्हली खूपच कमी खर्च आहे आययुआयचा. त्यामुळे की ज्यांना कन्सिव्ह होतच नसेल आणि फायनान्शियली पण जास्त स्टॅबिलिटी नसेल, they can go for IUI also.
बिलकुल. म्हणजे आययुआय साठी खर्च सुद्धा तुम्हाला कमी लागणार आहे, कमी खर्चामध्ये आणि लवकरात लवकर ही ट्रीटमेंट तुम्हाला मिळणार आहे आणि लवकरात लवकर तुम्ही गर्भधारणा सुद्धा करू शकता. तर याचे रिझल्ट कसे आहेत मॅम IUIचे? आतापर्यंतचे काय निदर्शनास आलेलं आहे तुमच्या?
IUIचे रिझल्ट ॲक्च्युली सगळे म्हणतात की कमी आहे, पण असं नाही आहे. ॲक्च्युली प्रॉपर तुम्ही जर IUI केला, प्रॉपर ओव्ह्युलेशन स्टडी केला, तुम्हाला माहिती आहे की ओवम व्यवस्थित बनलेला आहे, आता एक फुटणार आहे आणि तो टायमिंग जर प्रॉपर असेल तर IUIचे रिझल्ट पण चांगले आहेत.
बर, कधी करायला पाहिजे? साधारणतः काही एज लिमिट वगैरे असते त्याच्यासाठी?
हो, एज लिमिट असतेच. ॲडव्हान्स एजमध्ये जनरली तुमचं AMH, anti Mullerian hormone जी लेवल आहे, ती लेवल आम्ही 1.5च्या वर असली तर आम्ही त्याच्यासाठी IUI साठी ट्रायल देतो. त्याच्या जर कमी असेल तर ऑलरेडी तुमचा ओव्हेरियन रिझर्व कमी झालेला असतो, त्यामुळे नॅचरल सायकल आणि IUI मध्ये वेळ घालवण्यापेक्षा आम्ही IVF suggest करतो. कारण ॲडव्हान्स एज, जशी जशी मॅटर्नल एज वाढत जाते तसं तसं तुमचं ओव्हेरियन रिझर्व म्हणजे जी अंड बनण्याची जी क्षमता आहे ती कमी होत जाते. त्यामुळे अर्ली एजेसमध्ये बिफोर 36 वगैरे जर असेल आणि तुमचं 36 नंतर पण जर तुमचा AMH level count चांगला असेल तर you can go for IUI. पण AMH count जर तुमचा कमी असेल तर मग नाही सजेस्ट करणार मी त्याच्यासाठी.
<laughs> बिलकुल. तर IUI बद्दल तुम्ही पूर्णतः माहिती घेतलेलीच आहे, पण काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट बॉक्सच्या माध्यमातून विचारू शकता. आम्ही तुम्हाला उत्तर देण्यामध्ये लवकरात लवकर समर्थ ठरू. पण मॅम, आता जे तुम्ही नॉर्मल डिलिव्हरीज करतात किंवा मग सिझेरियन आपल्या इथे होते सावरकर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला, तर नॉर्मल डिलिव्हरीचे रेट कसे आहेत आपल्या इथे किंवा मग सिझेरियनचे रेट कसे आहेत?
रिझनेबल आहे, असे काही खूप जास्त <laughs> नाही आहे. ॲक्च्युली पेशंट जसा कम्फर्टेबल असेल, काही काही लोक चांगल्या घरचे असतात तर ते अफोर्ड करू शकतात, पण जे लोक नसतात त्यांना पण आम्ही कमी दरामध्ये, वाजवी दरामध्ये करून देतो. असं काही नाही आहे की आमच्याकडे फिक्स रेट आहे, फिक्स असं नाही आहे. जसं पेशंट असेल त्याप्रमाणे आम्ही कमी जास्त करून घेतो. असं काही पेशंटसाठी बांधिलकी नाही आहे की माझ्याकडे 50,000 सीझरचे आणि 30,000 नॉर्मल डिलिव्हरीचे तुम्हाला भरायचेच आहे, असं काहीच नाही आहे. तुम्ही आल्यानंतर तुमच्या गरजेप्रमाणे किंवा तुमची जशी क्षमता असेल त्याप्रमाणे आम्ही चार्जेस चेंजेस करतो.
बिलकुल. मॅम, आता ते पेनलेस डिलिव्हरी असं आलेलं आहे, तर आपल्या इथे ते होते का?
हो, माझ्याकडे पेनलेस डिलिव्हरी होते, पण त्याच्यासाठी पण सगळे इंडिकेशन्स प्रॉपर पाहिजे. म्हणजे सगळ्या गोष्टी जर नॉर्मल असतील तर आम्ही पेनलेस नॉर्मल डिलिव्हरीसाठी पेशंटला कन्व्हिन्स करतो. पण जर पेशंट ऑलरेडी 9 मंथच्या रिपोर्टमध्ये सोनोग्राफीमध्ये बघून बाळाची पोझिशन काय आहे, बाळाच्या भोवती पाणी कसं आहे, बाळाच्या भोवती नाळ वगैरे आहे की नाही आणि खालची जागा व्यवस्थित आहे की नाही, हे सगळं बघून काउन्सिलिंग होते. आणि नॉर्मल ट्रायल जर म्हणजे नॉर्मल जर डिलिव्हरी होणार असेल तर आम्ही नक्कीच नॉर्मल ट्रायल देतो त्यांना. आणि त्याच्यामध्ये नंतर आम्ही जर पेन जास्त असेल तर पेनलेस डिलिव्हरी करण्याची सुविधा सुद्धा माझ्याकडे उपलब्ध आहे, ज्याच्यामध्ये इपिड्युरल अनल्जेसी आम्ही देतो. म्हणजे जेव्हा पेशंट ॲक्टिव्ह लेबरमध्ये जाते, 4 सेंटीमीटर पर्यंत आम्ही नाही देत, पण 4 सेंटीमीटर नंतर ज्या कळा वाढतात आणि प्रोग्रेसचा जो वेळ आहे तो कमी होतो, त्यावेळेला आम्ही ते पेनलेस डिलिव्हरीचं सजेशन देतो की जेणेकरून पाठीमध्ये इंजेक्शन लावल्या तर ज्या नॉर्मल डिलिव्हरीच्या कळा आहेत त्या तर येतीलच, पण तिला म्हणजे ज्या गरोदर माता आहे तिला ते जाणवणार नाही, म्हणजे पेन होणार नाही, पण कळा येत आहे हे जाणवेल. हा, म्हणजे ते शेवटी जे बिअरिंग डाऊन इफेक्ट्स असतात, पुश करण्याची जी हे असते, ती कॅपेबिलिटी तिच्यामध्ये राहते, ती पुश करते. आणि मेन म्हणजे पेनमुळे जी मदर असते ती खूप एक्झॉस्ट होऊन जाते.
हताश होऊन जाते.
एक्झॉस्ट होऊन जाते. मग शेवटच्या वेळेला जेव्हा तिला फोर्स द्यायचा असतो तेव्हा ती देत नाही, एनर्जी लेवल राहत नाही.
मग तिची एनर्जी नाही.
मग पेनलेस डिलिव्हरीचा हा बेनिफिट आहे की मग तिची एनर्जी स्टोअर राहते आणि मग शेवटी जेव्हा लागते तेव्हा ते देऊ शकतो.
हम्म, हम्म, हम्म.
आणि मेन म्हणजे पेनलेस डिलिव्हरीमध्ये तिला काही असा वेगळा त्रास होत नाही, ती नॉर्मली चालू शकते, सगळ्या कळा तिला समजतात की मला कॉन्ट्रॅक्शन येत आहे, माझं काय चालू आहे, सगळं समजतं, फक्त पेन नाही जाणवत.
ओके. खूप छान वाटलं मॅम तुमच्याशी यावेळेस चर्चा करत असताना. अधिक छान माहिती तुम्ही सुद्धा आम्हाला दिलेली आहे स्त्रीरोगाशी रिलेटेड आणि IUI बद्दल. तर खूप खूप धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीबद्दल. जाता जाता अनेक महिला आपल्याला GM न्यूजच्या माध्यमातून बघत आहेत, काय संदेश द्याल तुम्ही आमच्या महिला दर्शकांना, काय मेसेज असेल तुमचा एक गायनिक म्हणून?
एक गायनॅक म्हणून मी एकच सांगेल की सध्या सगळ्या ज्या फिमेल्स आहेत त्या वर्किंग वुमन झालेल्या आहेत. वर्किंग वुमन म्हटल्यापेक्षा घरी पण असतात, बाहेर पण काम करतात, घरचं पण सांभाळतात, मुलांना पण सांभाळतात, सगळं सांभाळतात, पण स्वतःची हेल्थकडे दुर्लक्ष करतात. तर माझं हे सजेशन राहील की स्वतःच्या हेल्थकडे पण दुर्लक्ष करू नका. Healthy diet, healthy food, healthy lifestyle, नंतर तुमची एक्सरसाइज आणि सगळं वर्कआउट व्यवस्थित मेंटेन करा. फक्त घरच्यांची काळजी नका करू, स्वतःची पण काळजी करा. स्वतःची काळजी कराल तरच तुमची फॅमिली तुम्ही पुढे घेऊन जाऊ शकाल. आणि पुढे जे येणारे लाईफमध्ये प्रॉब्लेम्स आहेत, जसं आता समजा PCODचा हा एक कॉमन प्रॉब्लेम आहे, नंतर पेरीमेनोपॉझल एजमध्ये पण त्यांच्या हॉर्मोनल इम्बॅलन्स होतात, ज्याच्यामध्ये इरेग्युलर मेन्स्ट्रुअल्स आहे, नंतर त्यामुळे काय म्हणते फायब्रॉइडच्या गाठी तयार होणे किंवा अर्ली मेनोपॉज होणे, हे सगळे चेंजेस जे बॉडीमध्ये होतात ते थोडे कमी होतील. जेणेकरून तुम्ही हेल्दी लाईफस्टाईल ठेवाल, हेल्दी फूड ठेवाल तर तुमच्यासाठी ते बेटर राहील.
तर मॅमने आपल्याला सांगितलेलं आहे की आपण फक्त आपल्या परिवाराचीच काळजी करण्यात मग्न न होता आपण स्वतःची सुद्धा काळजी घेणं तितकंच महत्वाचं आहे. जर आपण हेल्दी राहू तर आपण आपल्या परिवाराला सुद्धा हेल्दी ठेवू. आपण योग्य आहार घेणे, त्याचबरोबर योग्य व्यायाम करणे हे आपल्या शरीरासाठी खूप छान असं कार्य करतं आणि त्याच्यामुळे आपण आपल्या परिवाराला आणि आपण सुद्धा निरोगी राहू. तर खूप खूप धन्यवाद मॅम दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि आमच्या GM न्यूजला तुम्ही तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल, अमूल्य मार्गदर्शन केल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
Thank you so much.
तर या होत्या माझ्यासोबत डॉक्टर जया सावरकर मॅम. आपण बघितलेलं आहे की सावरकर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे नेमकी तुम्हाला काय काय ट्रीटमेंट मिळणार आहे आणि सुविधा तुम्हाला कशा प्रकारे मिळणार आहेत तेच, आणि वाजवी रेटमध्ये म्हणजे वाजवी पैशांमध्ये तुम्हाला इथे कशा प्रकारे छान आणि छान ट्रीटमेंट मिळणार आहे याबद्दल मी तुम्हाला माहिती दिलेलीच आहे. बाजूला नंबर आणि ॲड्रेस सुद्धा मेन्शन केलेला आहे, तर नक्कीच तुम्ही सावरकर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलपर्यंत पोहोचू शकता. आणि जर तुम्हाला वंध्यत्व असेल, इन्फर्टिलिटी असेल तर तुम्ही योग्य उपचार इथे येऊन IUI बद्दल मिळवू शकता.
तुर्तास मी नेहा तुम्हा सर्वांची रजा घेतेय. बघत रहा Gajar Maharashtracha.